कारण की विकास अ, नावाचा व्यक्ती गेले पंचवीस वर्ष बहुतेक पंढरपुरातून हरवलेला आहे.
काय विकास अपेक्षित आहे एकंदरीत?
परिचारक गटाने किंवा जे कोण दुसऱ्या गटाचे असतील त्यांनी नवीन चेहऱ्याला संधी द्यावी. आत्ता जे जुने जे आहेत त्यांचा काही उपयोग नाही, मी स्पष्ट बोलतो तुम्हाला, कारण त्यांनी विकास काहीही केला नाही.
वाट-
स्टॅम्प पेपरवरती सांगाल की बाबा मी न- सुधारणा करू शकतो, त्याला निवडून द्यायचं.
बर
पक्ष नाही, काम करणारा माणूस पाहिजे. पक्ष कोणताही असू द्या, काम करणारा माणूस लागतो. ज्याला खरंच जनतेची मनापासून इच्छा आहे त्याने त्याला निवडून देतील लोक.
विकास म्हणजे काय, लोकांना गरजेचं काय आहे? चांगले रस्ते, पाणी, स्वच्छता, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ते काय चटणी भाकर मागायला येत नाहीत.
बर बरोबर
किंवा जनता मनात आता सध्या तुम्ही गेले सात वर्ष बघितलेलंच आहे, पंढरपुरात किती त्रास होतोय लोकांना, वारीला असेल किंवा इतर रस्त्या कामामुळे किती धूळ वगैरे उडते, त्यानुसार लोक बदलतील निर्णय.
बरोबर, तेच. नमस्कार, मी कोमल पाटील, ए बी मराठी न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. एकंदरीत आता पंढरपूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे आपण ते बघणार आहोत, कारण निवडणूक आल जवळच आलेली आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी अ, मतदान आहे. त्यामुळे आता पंढरपूरची नक्की काय परिस्थिती आहे, पंढरपूरच्या इसबावी परिसरामध्ये मी आता आहे आणि आता इसबावीतल्या जे नागरिक आहेत राहणारे त्यांना एकंदरीत काय समस्या येत आहेत किंवा आतापर्यंत जे उमेदवार राहिलेले आहेत अ, जे काही अ, तर त्यांच्या त्या समस्येबद्दल ते कितपत समाधानी आहेत, तर त्यांना आपण विचारणार आहोत. नमस्कार, अ, काका, नाव?
माझं नाव किशोर खडाखडे.
बरं, निवडणुका जवळ आलेल्या आहेत माहिती आहे?
हो.
का- काय वाटतंय, काय एकंदरीत आता सध्याची परिस्थिती आहे?
काय नाही, एकंदरीत जर पाहिलं तर आजपर्यंत पंढरपूर शहराचा जो विकास व्हायचा होता तो तसा झालेला नाही.
कशामुळे झाला नाही, काय वाटतंय?
काय आता स्पष्ट बोलायचं म्हटलं तर काही लोकांना त्रास पण होईल आणि काही लोकांना राग येईल. का तर प्रत्येकजण आपापली घरं बघायला बघतोय, म्हणजे भरतोय सध्याला.
बरोबर,
मग तुम्ही जर विकास केला तर तर पुढच्या वेळेस जर तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला प्रचाराची गरज नाही, लोक ऑटोमॅटिक तुम्हाला निवडून देणार आहेत.
नक्की.
तर ते काम दाखवा, विकास करा. जर तुम्ही आपलं प्रत्येक गोष्ट जर आपलीच म्हणत बसला तर ह्याला अर्थ नाही.
बरोबर.
ह्यानी शहराचा किंवा इतर भागाचा विकास असा होत नसतो. मग विकास जर पाहिजे असता तर तुम्ही जातीनं काम केलं पाहिजे, विषय आहे.
मग आता काय वाटतंय, विकास करण्यासाठी कोणता पक्ष सक्षम वाटतोय?
नाही, आता आत्ता परत जे उभारलेले आहेत त्यातले काही नवीन चेहरे सोडून ते पहिले नगराध्यक्ष झालेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत, पण त्यांनी काय विकास केला? काहीच नाही.
मग आता सक्षम वाटणारा तुमच्या ब- विचाराने कोणता पक्ष?
आहेत नवीन चेहरे जे आहेत ते परिचारक गटाने किंवा जे कोण दुसऱ्या गटाचे असतील त्यांनी नवीन चेहऱ्याला संधी द्यावी.
काय विकास अपेक्षित आहे एकंदरीत?
आत्ता जे जुने जे आहेत त्यांचा काही उपयोग नाही, मी स्पष्ट बोलतो तुम्हाला, कारण त्यांनी विकास काहीही केला नाही.
आता विकास नक्की काय अपेक्षित आहे मग?
विकास म्हणजे काय, लोकांना गरजेचं काय आहे? चांगले रस्ते, पाणी, स्वच्छता, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ते काय चटणी भाकर मागायला येत नाहीत.
बर बरोबर.
एवढाच विकास पाहिजेत ना शहरासाठी, बरोबर आहे का?
काय सांगाल काका, नाव तुमचं?
काय सा नाव काय आपलं?
अमरदीप गाजरे.
बरं, निवडणुका जवळ आल्या आहेत, काय क- सध्याची परिस्थिती काय सांगाल?
निवडणुकी काय दर पंचवार्षिकला येतात, पण जे आहे ते चालूच आहे.
बरं, मग आता आपण पाहिलं तर अ, आतापर्यंत ज्यांची सत्ता होती त्यांच्या सत्तेत विकास झालाय का, काय वाटतंय?
अजिबात नाही झाला.
मग आता विकास करण्यासाठी कोणता पक्ष वाटतोय सक्षम?
पक्षावरती नाही आहे हे, आपल्या वैयक्तिक याच्यावरती असते. कारण हे नगरपालिका आहे, वैयक्तिकच मतं देतात लोक, पक्षाला किंवा कोणत्याला बघून मतं देत नाहीत.
बरोबर, पण मग आता विकास व्हायचा असेल तर आपण कोणाला निवडून द्यावं असं वाटतं?
जे स्टॅम्प पेपरवरती सांगाल की बाबा मी न- सुधारणा करू शकतो त्याला निवडून द्यायचं.
बरं, काय काय अडचणी येतात पंढरपूरमध्ये, काय काय समस्या जाणवतात?
हे काय आता समोरच बघा, रोड आहे, पाणी आहे, गटारी आहेत, भरपूर समस्या आहेत.
बरोबर, मग आता एकंदरीत अपेक्षित काय विकास काय काय व्हायला हवा आणि
माणूस चांगला असावा, कामं करणारा असावा, त्याच्याकडून हीच अपेक्षा, दुसरं काय.
काय आपलं नाव काय?
माऊली पवार.
बरं, नगरपालिकेच्या पंढरपूरच्या निवडणुका आलेल्या आहेत. अ, सगळे अ, जे उमेदवार आहेत ते मोर्चे बांधणीला जे आहेत लागलेले आहेत. काय एकंदरीत वाटतंय परिस्थिती?
परिस्थिती काय, जे ते आता स्वतःचा फायदा फक्त बघून घ्यायला लागले ते, जनतेचा कोणच विचार करत नाही. विकास तर अजूनपर्यंत काय झालेला नाही. तुम्ही आता गावातून आले ना पंढरपुरातून, येताना तुम्हाला धूळ धूळ किती हां
बरोबर, मग जो काही निधी दिला जातोय काय वाटतोय? जो निधी दिला जातोय विकास कामांसाठी कुठे जातोय मग तो?
निधी काय प्रत्येकांच्या खिशात जातोय फायदा घेऊन.
बर,
तुम्ही आता येताना बघितलं असेल पंढरपुरातून धूळ किती आहे,
पैसे द्या आणि तिकीट घ्या असं आहे सध्या.
धूळ किती आहे, तुमच्याच माईकवर धूळ बघा.
बरोबर.
हं.
तर मग काय वाटतं आता एकंदरीत जर विकास व्हायचा असेल कोणता पक्ष वाटतोय सक्षम?
हं. पक्ष नाही, काम करणारा माणूस पाहिजे. पक्ष कोणताही असू दे, काम करणारा माणूस लागतो. ज्याला खरंच जनतेची मनापासून इच्छा आहे त्याने त्याला निवडून देतील लोक.
बरं, जी काय आता परिचारकांची क- गेल्या अनेक वर्षांपासून सत्ता आहे, कायम राहील का, काय वाटतं?
नाही, त्यांनी कामं नाही केली तर राहणार नाहीत. किंवा जनता म्हणणार आता सध्या तुम्ही गेले सात वर्ष बघितलेलंच आहे पंढरपुरात किती त्रास होतोय लोकांना, वारीला असेल किंवा इतर रस्त्या कामामुळे किती धूळ वगैरे उडते, त्यानुसार लोक बदलतील निर्णय.
बरोबर. तेच, जर कधी अ, निर्णय बदलायचा असेल तर कुठेतरी परिचारकांच्या जे विरोधातले त्यांनी सगळ्यांनी एकत्र यायला हवं का, काय वाटतं?
येतील की, आलेलेच आहेत आता परवा दिवशीच बाया तुमच्या हे न्यूजला येतेच नाही, सगळे एक झालेला आहे विठ्ठल परिवार वगैरे.
बरोबर.
मग बघू आता जे विकास करेल त्याला जनता मत देईल.
आपलं नाव काका?
माझं सूरज गुंड.
बरं, नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, एकंदरीत काय परिस्थिती काय वाटतंय?
आलेत की. परिस्थिती सध्या भालके गटाची चांगली आहे. कारण की हां कारण की विठ्ठल परिवार म्हणता येईल आपल्याला त्याला, अं, कारण की सर्व पक्षीय एकत्र आलेत.
भालके बरोबर.
आता बघूया काय होईल.
बरं, मग आतापर्यंत जी पांडुरंग परिवाराची अ, जी काही सत्ता होती कायम राहील की नाही मग?
हां, आहे. मला आता सध्याच्या परिस्थितीनुसार तर वाटत नाही, कारण की विकास अ, नावाचा व्यक्ती गेले पंचवीस वर्ष बहुतेक पंढरपुरातून हरवलेला आहे.
बर बर काय हरवलं, काय वाटतं त्याच्या मागं काय कारण असावं?
त्यामुळं माझं पांडुरंग परिवार परिवारच असणार आहे ना त्याच्या मागं कारण, कारण की त्यांच्याकडे सत्ता असून पण विकास नावाचा व्यक्ती आपल्याला गावना पंढरपुरात तर.
बर बर बर
त्यामुळे मला मला वाटतं की विठ्ठल परिवाराची ह्यावेळेस चांगली परिस्थिती आहे.
बर मग परिचार परिचारकांचे जे काय आहे त्याच्यामध्ये कुठेतरी आता समाधान अवताड्यांनी पुढे येऊन त्यांना पाठिंबा द्यायला हवा का? अजून ते दोघं एकत्र आले तर
न ते एकत्र आहेतच ना आता.
दोघं अजून ए- एकत्र आले तर मग काय वाटतं कुठेतरी परिचारक
नाही ना, ते एकत्र आहेतच. गेले दहा वर्ष झालं आपण बघतो की ते अ, परिचारक असो किंवा अवताडे असतील, हे एकत्र काम करतात. पण आपल्याला पंढरपूरची जी परिस्थिती सुधारायला पाहिजे होती ते अजून सुध सुधारलेली नाही.
काय काय समस्या जाणवतात एकंदरीत पंढरपूरमध्ये?
मग सांगितलं ना तुम्हाला, आपल्या पंढरपूरचा विकास हा गेले पंचवीस वर्ष हरवलेला आहे.
बर
मग आता ते बघूया हे.
विकास करणारा किंवा घडवणारा व्यक्ती कोण सक्षम वाटतं?
आता आपण विठ्ठल परिवाराला एकदा संधी देऊन बघूया.
बर बर
मग ह्यांना आपण संधी दिली, आता ह्यांना देऊन बघूया.
नक्कीच.
काय म्हणू काय?
बर, काय नाव आपलं काय?
मी गाजरे, सुनील गाजरे.
बर, नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका. एकंदरीत नागरिकांच्या काय समस्या आहेत तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या, काय वाटतं?
नागरिकांचं काय नाही, रस्ते, अं, रस्त्याचा प्रॉब्लेम, पाणी टायमाला येणं न येणं. जास्त पाणी आहे पण रस्त्याचाच प्रॉब्लेम बऱ्या पद्धतीत आहे.
बर, आतापर्यंत ज्या काही समस्या नागरिकांच्या होत्या त्या कुठेतरी अ, ज- कमी झाल्या आहेत किंवा वाढल्या आहेत, काय वाटतं याच्याबद्दल?
कमी तर काही झालेल्या जाणवत नाही, जशा आहे त्या तशाच आहेत. काय
मग आता कमी करण्यासाठी काय, कोणता गट सक्षम वाटतोय, काय सांग?
आता येणाऱ्या ही कामामुळं जरा नवीनमध्ये कोण उमेदवार येईल ह्याच्यावर चर्चा होईल असा असा अंदाज वाटतोय. काय म्हणजे अं, गेल्या वर्षीपेक्षा आता काय गेल्या वर्षी झालं नाही ते आता होईल, एवढाच बदल होईल असं वाटतंय.
कोणता गट आल्यानंतर होईल, काय वाटतं?
गट काय विषय नाही, माणूस बघून होणार. इथं प काय पार्टीशी काय कोणाचं घेणं देणं राहणार नाही, माणूस बघून राहील असा अंदाज आहे.
बरं, जी काही परिचारकांची सत्ता आहे आतापर्यंत राहिलेली, कायम राहील का?
हं.
काय वाटतं?
तसं वाटत नाही, नाही वाटत.
नाही वाटत. का नाही वाटत, काय त्याच्या मागे कारण?
म्हणजे काय कामाचं नियोजन, काय म्हणजे रस्ते, काय पाण्याच्या गोष्टी, काय अडीअडचणी किंवा माणसात बसणं उठणं, हां, पण ह्या दृष्टिकोनातनं असं वाटतंय. पण नवीन चेहऱ्याला संधी मिळेल असं वाटतंय. हं, हं, हं.
काय नाव आपलं?
माझं नाव खडके, वर्धमान खडके.
बरं, आता नगरपालिकेच्या, पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, काय परिस्थिती एकंदरीत, काय वाटतंय?
हां हां हां. परिस्थिती राजकीय पाहिजे का तुम्हाला? म्हणजे आमचे से- इथले कामाच्या संदर्भातलं राजकीयचं काय, आम्हाला कोणी जरी आले तरी सारखेच आहेत.
दोन्ही सांगाल, राजकीय सांगाल, सामाजिक सांगाल. बर
दोघं आले तर फक्त आमचं म्हणणं एवढं आहे की आमचा परिसर स्वच्छ ठेवावा, बाकी काही म्हणणं नाही आहे. ते आमच्या अपेक्षा पण जास्त काय नसतात. सिनियर लोकांना बसायला बाकडी करून द्यावी तिथं, हे स्वच्छता नसते.
भटके जनावरे, कुत्रे फिरते सगळे अंगावर. हां, आणि आता स्पीड ब्रेकर आम्हाला रस्ता क्रॉस करायचा म्हणजे की अर्धा तास लागतो हायवेला.
बरोबर.
त्यामुळे एक दोन स्पीड ब्रेकर व्हावेत. महत्त्वाचा रस्ता आहे, महत्त्वाचा चौक आहे हा.
मग हेच जर हाच जर विकास अपेक्षित असेल तर कोणता व्यक्ती वाटतोय की बाबा त्याला आपण अ, निवडून दिल्यानंतर होऊ शकतं?
हां, असं काही सांगता येईल म्हणजे अवघडच आहे की त्याचं काय आहे, राजकीय विषयावर भाष्य करणं हे योग्य नाही. त्यामुळं
आपण त्यांना खरं तर वोट करणार आहे, त्यामुळे कुठेतरी आपण अ, तो विचार करणं गरजेचं आहे की कोणाला निवडून द्यायला हवं.
हां हां बरोबर आहे की हो. नाही, निवडणुकीच्या वेळेला आपण ते ठरवू ना, कार्यकर्ता बघून कामाचं असलं त्याला देणंच, त्याला त्यालाच दिलं पाहिजे ना.
बर
एखादी गोष्ट जर त्यांनी सांगितलं तो आपल्याला काम करेल पुढं, ह्याची खात्री असल्यावर त्याला मग त्याला काय हरकत नाही आपल्याला.
बर. आतापर्यंत जो काही आता विकास, काही विकास झालाय की नाही झालाय पण?
हो, झाला आहे झाला आहे विकास झालेला आहे, परंतु त्याने इथले जे स्थानिक नेतृत्व आहे त्याने जरा जास्त लक्ष द्यायची गरज आहे.
झालाय. बर बर
पूर्वी कसं होतं, त्यांच्या मागं लोक खूप होते.
बर
आता हे बाहेरून लोक आलेले आहेत ना, त्या लोकांकडून उदाहरणार्थ आमचे आहे उपनगरं आहेत, त्यांचं अजिबात लक्ष नाही आहे.
बर.
उपनगरं हे म्हणजे त्यांना काय वाटतं कोणास ठाऊक आहे, त्यांचे मतदार आहेत का नाही हे सुद्धा त्यांना माहीत नाही.
प- समस्या आहेत सध्या, काय सांगाल तू? जे काही अ, आता जे काय आता नगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि नगर बऱ्याचशा नागरिकांना खूप साऱ्या समस्या आहेत.
हां.
तुमच्या समस्या जर पोहोचवायच्या असेल अ, उमेदवारांपर्यंत तर काय सांगाल, कोणत्या कोणत्या समस्या जाणवून येतात?
कुठले इलेक्शन आम्ही इथं मतदानच नाही आमचं, त्याच्यामुळं काय नाही मला इलेक्शनला इथं मतदान नाही आम्ही.
बरं, सांगाय काय तरी. हा, मला बी काय सांगता येत नाही.
<laughs> हां.
एकंदरीत पंढरपूरमध्ये अ, फिरत असताना तुम्ही अ, पंढरपूरमध्ये अ, येतात करतात, काय समस्या जाणवून येतात?
हा, काय समज बरंच आहे की.
समस्या म्हणजे स्वच्छता नाही, इथं घाण आहे.
स्वच्छता नाही.
बर.
इथं तर मंदिराजवळ एवढं मंदिर, इथं वारकरी वगैरे येतात, इथं स्वच्छता करत नाही ती, रोजच्या रोज स्वच्छता होत नाही.
घाण घाणीचं साम्राज्य आहे.
नगरपालिकेची माणसं येत नाही ती, आली तर
मग तेच अ, नगरपालिका आतापर्यंत त्यांच्या ग- झालंय का नगरपालिकेकडून जे काम व्हायला हवं होतं ते?
काम काय होत नाही ते कधी तर इथं कोणाला तर मेंबरला एखाद्या फोन करायचा तर मग मेंबरनं ते नगरपालिकेतली माणसं पाठवायची, ती बी येणार वरचीवर आपलं स्वच्छता केल्यासारखं करणार नाही, तशीच घाण असते.
क कवा तरी येते ती.
मग यासाठी कुठेतरी आपण जो काही व्यक्ती निवडून देतोय तो योग्य निवडून द्यायला हवा असं वाटतं का?
हां. आणि ते <laughs>
हो, वाटतंय.
तर ते तर पाहिजे की.
हो, पाहिजे.
काय वाटतंय मग, कोणता गट वाटतोय?
काम का काम करणारा माणूस पाहिजे.
बरं, मग आतापर्यंत परिचारकांनी काय त्यांची सत्ता होती, काय काय काम केलं, काय वाटतं?
का आता काय लोक बरेच म्हणते त्यांनी काय केलं नाही म्हणते ती, काय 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 केलं म्हणते ती, असं आहे.
हां.
मग काम करणारा कोणता गट वाटतोय आता?
आता तसं काय कुणाचं काय सांगताच येत नाही.
बर, मग आता कुठेतरी परिचारकांची सत्ता होती, त्यात तुम्ही म्हणतात की काम केलं नाहीये आता.
हं. काय लोक म्हणतात ते त्यांच्या विरुद्ध काय काय चांगले बी म्हणते ते, असं बी आहे काय.
बर, तर मग दुसऱ्या गटाला जर संधी दिली तर ते विकास करतील का, काय वाटतं?
होय.
करतील की.
काय सांगाल?
काय म्हणतात, क- कशाबद्दल बोलायचं?
नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, काय सांगाल?
नाही, माझं मतदान नाही, मी इथला पण नाही.
उगाच.
सांगा तरी समस्या काय असते तर सांगा.
अ, इसबावी परिसरात खरं तर आपण पंढरपूरच्या होतो. आपण एकंदरीत पाहिलं तर पंढरपूरच्या ज्या काही नागरिक आहेत ते कुठेतरी अ, परिचारकांची जी सत्ता होती किंवा नगरपालिकेचं जे आत्तापर्यंतचं काम आहे त्याच्यात कुठेतरी समाधानी आहेत. पण जे इतर नागरिक आहेत खरं तर ते म्हणतात की जे काही नवा चेहरा आता समोर येतोय तर नवीन उमेदवारांना संधी पण देणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच एकंदरीत जी परिस्थिती आहे ती फिफ्टी फिफ्टी आपली अ, म्हणावं लागेल. त्यामुळे नक्कीच परिचारकांची जी काही सत्ता आहे ती आता पुढे राहते की जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.